Fakt Marathi, Fakt Marathi.
देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी, देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी.
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उदारा सोपान देवा, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावन, आद्यत्रय जननी देवाचे वचन एका कमळापती, माझे रंकाची विनंती कर जोडितो कथे काळी, आपण असावे जवळी. विठ्ठल
ठलाव
प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी संप्राप्त सेवेकरिता निवडलेला अभंग, सेवेकरिता म्हणून दाखवलेला अभंग, वैराग्याचे महामेरू वारकरी संप्रदायाचं भूषण, वारकरी संप्रदायाच्या कलशस्थानी विराजमान झालेले आणि पाचवा वेद म्हणून ज्यांना मान्यता आहे अशा संतश्रेष्ठ जगद्गुरु जगतवंदनीय श्री तुकाराम महाराज यांचा चार चरणाचा अभंग असून प्रस्तुत अभंगाद्वारे जगद्गुरु तुकाराम महाराज असं एक काहीतरी देवाचं लक्षण आहे असं आजच्या अभंगाद्वारे सांगून जातात. विठ्ठल विठ्ठल
ठलाव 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 ठलाव
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. हा जगद्गुरु तुकोबाराय आजच्या अभंगाद्वारे देव कसा आहे, देवाचं रूप कसं आहे, देवाचे गुण कसे आहे, नव्हे नव्हे अनंत रूपांनी आणि अनंत गुणांनी भरलेला देव आहे, हे एक देवाचं लक्षण आहे. म्हणजे आजच्या अभंगातून जगद्गुरु संत श्रेष्ठ श्री तुकाराम महाराज देवाच्या लक्षणाचं वर्णन करू जात आहे. बघा मायबाप हो, जगद्गुरु तुकाराम महाराज देवाच्या लक्षणाचं वर्णन करतात. काय म्हणतात तुकाराम महाराज? सकळ गुण संपन्न. भगवान परमात्मा सकळ गुण संपन्न आहे, देव सकळ गुण संपन्न नाही. म्हणजे सकळ गुणांनी संपन्न असणं हे एक देवाचं काय आहे? लक्षण आहे. सकळ गुण संपन्न हे तो देवाचे लक्षण, हे देवाचं काय आहे? लक्षण आहे. तुकाराम महाराज सांगतात, तुका म्हणे जे जे बोला ते ते साजे या विठ्ठला, असं पांडुरंगाला सगळं साजे सवस्त, असा अभंगाचा सरळ एवं धावता सुटसुटीत भावार्थ. विठ्ठल.
ठलाव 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 विठाला विठाला.
हा जगद्गुरु तुकाराम महाराज आजच्या अभंगाद्वारे देवाच्या लक्षणाचं वर्णन करू जातात. जरा चिंतन बारकाईने ऐका. वर्णन कुणी कुणाचं करावं याला फार मोठं शास्त्र आहे बघा. कुणाचंही वर्णन कुणीही करू शकत नाही. तुम्ही दडपण घेऊ नका बघा, बोला. कुणाचंही वर्णन कुणीही करू शकत नाही. मग समजा प्रधानमंत्र्याचं जर वर्णन करायचं असेल तर प्रधानमंत्र्याचं वर्णन जर एखाद्या चहा पिऊ पिऊ पेदरू झालेल्या माणसानं केलं तर चालेल का? मला सांगा तुम्ही. प्रधानमंत्र्याचं वर्णन करायचं आहे त्याच्याकरता कोण लागल? प्रधानमंत्रीच पाहिजे. त्यानं काय काय केलं, किती किती कष्ट घेतले, तोच पाहिजे. संभाजीराजांचं आपल्याला वर्णन करायचं आहे. सुरांचं वर्णन जर करायचं असेल तर सुराचं वर्णन करायला कोण पाहिजे? बोला बोला. सूर पाहिजे बघा. जो सूर आहे तोच सुरांचं वर्णन करू शकतो, एरवी बाकीचा सुराचं वर्णन करू शकत नाही. जगद्गुरु तुकोबारायांनी ह्या उक्तीला गाथ्यामध्ये निर्वाळा दिला आणि तुकाराम महाराजांनी सांगितलं, ऐका, एखाद्याचं जर महत्व तुम्हाला कळून घ्यायचं असेल, एखादा किती पोहोचलेला आहे हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर त्याच्या आधी तुम्ही त्याच्यासारखं तुमच्या अंगात बळ असलं पाहिजे, असं तुकाराम महाराज सांगतात बघा. तुका म्हणे अंगी व्हावे ते आपण
व्हावे ते तरी समय मान कळो येईल कळो, तरी समय मान येईल कळो.
येईल कळो.
तुका म्हणे अंगे व्हावे ते आपण, तरीच महिमान येईल कळो,
हा व्हावे ते आपण. वा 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 वा
तरीच महिमान येईल कळो.
वा महाराज. कीर्तन म्हणजे असं युद्धजन्य पातळीवर खड्या आवाजातल्या चालीत चाललं पाहिजे बघा. म्हणजे तुम्हाला ऐकायला बरं वाटलं पाहिजे, नाही तर वरगण तुका म्हणे वांगे. मला सांगा बरं वाटतं का ऐकायला? थोडंसं युद्धजन्य पातळीवर चाललं पाहिजे बघा. कीर्तन ही परंपरा काय आहे? वारकरी संप्रदायाने कीर्तन कशा करता सांगितलं ऐका दादा. एक वाक्य तुम्हाला आजच्या दिवशी सांगून जातो. घरी आपण कायमच हसतो, जरा ऐका बरं. घरी आपण कायमच हसतो आणि घरी आपण कायमच रडतो. पण जरा ऐकून जा, हसण्या आणि रडण्याच्या पलीकडे जे शिकवतं त्याला कीर्तन असे म्हणतात. कीर्तन ही अवस्था हसण्या आणि रडण्याच्या पलीकडे माणसाला घेऊन जाते. तुकोबाराय सांगतात, तुका म्हणे अंगी व्हावे ते आपण. एखाद्याचं महत्व कळून घ्यायचं असेल, एखाद्याचं वर्णन करायचं असेल तर त्याच्याकरता त्याच्यासारखं महत्व महिमान आपल्या अंगी असलं पाहिजे, तरच आपण त्याचं वर्णन करू शकतो, अन्यथा वर्णन करू नाही. मग का हो तुकाराम महाराज त्याचं वर्णन करायचं असेल त्याच्या इतकं सामर्थ्य पाहिजे? काय बोलता तुम्ही? हो, त्याच्या इतकं सामर्थ्य पाहिजे. उदाहरण द्या. उदाहरण देतो मी तुम्हाला, ऐका. जसं कोणती गोष्ट कुणी कुणाला सांगावी याला शास्त्र आहे, तसं कुणाचं वर्णन कुणी करावं याला फार मोठं शास्त्र आहे. तुम्ही ती आजीची नाताची गोष्ट ऐकली का? तू नातू एक दिवस आजीला विचारतो, बरं का आजा हो. नातू एक दिवस आजीला विचारतो, काय आजी का आजी, हे आभाळ एवढं वर कसं गेलं? कोण कोणाला विचारितो?
नातू आजीला. मग आजी काय सांगते, बाळ्या मी एक दिवस अंगण झाडत होते, आजी मी एक दिवस अंगण झाडत होते आणि अंगण झाडता झाडता हे आबाळ सारखं माया आज्या पाठीला लागायचं. मग मी काय केलं, तोच झाडू उलटा केला नाही म्हणून, हा म्हणजे एवढा जोरात नाही टाकला पण टाकला नाही म्हणून याच्यात टाकला बघा. आणि तसं हे आबाळ काय झालं, वरती गेलं. आता ही गोष्ट कोण कोणाला सांगतं? आजी नाताला. म्हातारीला म्हणा, म्हाताऱ्याला सांगून पाय बरं काय होतं, कमरात काठी घाली ते म्हातारं. कोणती गोष्ट कुणी कोणाला सांगावी याला जसं शास्त्र आहे तसं कुणाचं वर्णन कुणी करावं याला सुद्धा शास्त्र आहे. विठाल. हा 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 हा. तुकाराम महाराज, तुम्ही देवाचं वर्णन करू राहिले, मग देवा इतकं सामर्थ्य तुमच्यात आहे का? जर सामर्थ्य असेल तरच तुम्ही बोला. तुकोबारायाचं सामर्थ्य काय आहे? आपल्यासारख्या अज्ञानींनी त्या भानगडीत न पडलेलंच बरं दादा. का बरं? तुकोबारायाचं सामान्य, तुकाराम महाराज म्हणजे काय आपल्या पंचायतीचे मेंबर नव्हते महाराज. तुकाराम महाराजांचं सामर्थ्य विचारू नका दादा. सदेह वैकुंठाला गेलेली व्यक्ती, ऐकताय ना तुम्ही सगळेजण? सदेह वैकुंठाला गेलेली व्यक्ती वारकरी संप्रदायाच्या इतिहासात आणि महाराष्ट्रात पहिलीच घडून गेली, त्याचं नाव संत तुकाराम महाराज. तेवढीच एक व्यक्ती घडून गेली महाराज. तेव्हाचे तुकाराम महाराज सदेह वैकुंठाला गेले आणि आताचा तुकाराम सदेह गटरीत जातो. आताचा तुकाराम एवढे जाडे असतात महाराज, काही काही गटरीत सुद्धा घुसती नाही हो. गटरीत तुकाराम आता गटरीत सुद्धा घुसती नाही बघा. हे आताचे तुकाराम महाराज. पण ऐका दादा, जगद्गुरु तुकोबारायांचं वैभव आणि जगद्गुरु तुकोबारायांचं वर्णन, देव दुर्लभ साधू, नसीब आपल्या महाराष्ट्राचं. जगद्गुरु तुकाराम महाराज आपल्या महाराष्ट्रात जन्माला आले. एक वाक्य मी सांगून जातो दादा, थोरा मोठ्यांचं ऐकलेले एक वाक्य आहे. अनेक लोकांनी सांगितलं, महाराज आपल्या महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत अनेक पद होऊन गेली, पण आपल्या महाराष्ट्रात अजून पंतप्रधान काही झालेला नाही. एक वाक्य ऐकून जा दादा, आपल्या महाराष्ट्रात जरी पंतप्रधान झालेला नसेल तर नसू द्या, पण आपला महाराष्ट्र हा संत प्रधान आहे हे कधी विसरू नका. आपला महाराष्ट्र हा संत प्रधान आहे. जगाच्या पाठीवर जेवढे जेवढे महत्वाचे संत आहे तेवढ्या तेवढ्या सगळ्या संतांनी जन्म घेण्याकरता ऑस्ट्रेलिया नाही निवडली, जपान नाही निवडलं, मग उत्तम उत्तम असणारं भरतखंड आणि त्या भरतखंडामध्ये पवित्र ते कुळ, पावन तो देश, असं एक देहूगाव आणि त्या देहूगावात जगद्गुरु तुकोबाराय अवताराला आले. विचार करा, जगद्गुरु तुकोबारायांचं किती वैभव वेगळं असेल. जगद्गुरु तुकाराम महाराजांना ह्या संतांनी मोठं म्हणलं, त्या संतांनी मोठं म्हणलं, यात नवल नाही. आमच्या एका संताचा असं प्रमाण आहे, जगद्गुरु तुकाराम महाराज सगळ्यांपेक्षा श्रेष्ठ आहे. तुका सर्व
तुका सर्वश्रेष्ठ प्रिया थोरा,
वा रे वा, हा हा, वा वा वा, टाळी टाळी,
जो का अवतार रामया.
वा रे वा वा, हा वा वा,
लोकावतार नामयाचा.
क्या बात है.
सर्वश्रेष्ठ प्रिय माधोर,
हा वा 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 वा
सर्वश्रेष्ठ प्रिय माधोर, अवतार नामयाचा,
वा वा वा.
अवतार नामयाचा.